सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे की ज्याच्यामध्ये CP Mumbai चारही घटकासाठी शिपाई, चालक, कारागृह, बॅट्समन ह्या पदांसाठी जी लेखी परीक्षा आहे त्याचा काल JR आलेला होता. JR विश्लेषण दिलेलं आहे. पुढे काय करायचं हे पण सांगितलेलं आहे, कारण की महिने वाढत चालले, डेज वाढत चालले, त्याच पद्धतीनं मुलांच्या मधली भीती ही दिवसेंदिवस वाढत चालली. सो याच्यावरती करायचं काय आणि JR विश्लेषण आणि पुढे पेपर कशा पद्धतीने होणार याचं संपूर्ण विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. तर तुम्ही ते पाहायला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं 2022-23ची पोलीस भरती असेल, 21ची असेल, 19ची असेल आणि आता अपकमिंग जी पोलीस भरती आहे 2024ची, त्याच्यावरती सर काय होणार आहे, कशा पद्धतीने नवीन भरती येणार आहे किंवा जे दोन ऑफिशियल अपडेट आहे त्याच्यावरती काय विषय होणार आहे, की भरती कधी पडणार, कशी पडणार, किती संख्या पडणार आहे, याच्यावरती सर प्लीज गायडन्स करा. सो काल ऑनलाईन आल्यानंतर सुद्धा खूप साऱ्या मुलांचे प्रश्न होते. सो त्या विद्यार्थ्यांसाठी, त्या मुला मुलींसाठी जे 15 लाख जवळजवळ फॉर्म भरतात त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी सुद्धा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी शेवटपर्यंत 2024च्या भरतीमध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला भेटत राहील. त्याच पद्धतीनं दोन्ही टेलिग्राम चॅनल आहेत, सगळ्यांनी जॉईन करा. तिथं सगळे हे कात्रणं, परिपत्रक, JR सगळे तुम्हाला तिथं फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातील. सो या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आहे, त्या लिंक आहे, ती जाऊन तुम्ही जॉईन करायची आहे. तर थोडासा आपण इतिहास बघूयात की नवीन पोलीस भरती किंवा पाठीमागच्या भरत्या कशा पद्धतीने झाल्या. कोविडच्या रिझनमुळे 2-3 वर्ष भरती ठप्प झालेली होती, त्यामुळं 2 वेळा भरती झाली आणि त्यातल्या त्यात मोठ्या संख्येने भरती झाली. मान्य करूयात आपण की त्यातल्या त्यात मोठ्या संख्येने भरती झाली. पण आत्ताची भरती, ही जी भरती आहे याच्या आधीपासून गायडन्स करतोय 2024च्या भरतीसाठी की कशा पद्धतीने रिक्त जागा आल्या होत्या, किती विभागांनी रिक्त जागेचा अहवाल पाठवलेला होता, किती विभागांचा रिक्त जागेचा अहवाल रिटर्न गेलेला आहे. त्याच्यामध्ये ही पोलीस भरती सुद्धा आहे किंवा पोलीस विभाग सुद्धा आहे. आणि त्याच पद्धतीनं ज्या इतर गोष्टी आहेत की डिपार्टमेंटचा विषय वेगळा, त्याच्या आधी जे एकनाथ शिंदे होते त्यांनी तर महिलांची 25,000 भरती सांगितली होती. त्याच पद्धतीनं वयवाढ करून 9,000 पोलीस भरती आम्ही करणार आहोत आचारसंहितेच्या अगोदर, हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळेचे गृहराज्यमंत्री आणि यावेळेचे मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं होतं. आणि आता काल दोन जे न्यूज फिरत आहेत त्याचं विश्लेषण पहिलं आपण बघणार आहोत, त्यानंतर आपण ज्या पुढच्या गोष्टी आहेत म्हणजे सर कशा पद्धतीने होईल आणि काय होईल याचं संपूर्ण विश्लेषण आपण पुढे करणार आहोत. तर पहिली गोष्ट आहे की पहिलं कात्रण जे होतं त्याच्यामध्ये काय सांगितलंय, ऑफिशियल इन्फॉर्मेशन आहे आणि पुढे काय होणार आहे हे पण तुम्हाला बघूयात. राज्यात यापूर्वी दोनदा पोलीस भरती पार पडली असून आता डिसेंबर 2024 पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती संकलित केली जाईल. म्हणजे नवीन पदभरती पाडायची आहे तर कधीपासून? 1 जानेवारी 2024 पासून तो पिरियड चालू होतोय आणि 31 डिसेंबर 2024 पर्यंतच्या जे काही रिक्त जागा प्लस संभाव्य रिक्त जागा अशा पद्धतीने अहवाल मागवलेला होता. 31 ऑक्टोबरला, सॉरी, 1 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजेपर्यंत त्यांनी अहवाल मागवलेला होता. हे रिक्त जागेचा अहवाल आम्हाला अति तात्काळ पाहिजे, ॲट एनी कॉस्ट वन day मध्ये, एका दिवसात मला पाहिजे. म्हणजे होम डिपार्टमेंटचा विषय त्यावेळी एक हे नाही, देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिलेले होते. एक एक दिवसात रिक्त जागेचा अहवाल मागवलेला होता. विचार करा, एवढी फास्ट प्रोसेस त्यावेळी का केली होती की आचारसंहिता होती, समोर विधानसभा होती आणि त्यांना निवडून यायचं होतं आणि त्यांनी केलं. आचारसंहिता तोंडा आली, 2 दिवस राहिली, एक दिवस राहिली, भरतीच पाडली नाही, वयवाढी पण दिली नाही, विषय संपला. सो अशा पद्धतीनं जे काही माहिती संकलित करायची ती आता डिसेंबर महिन्यामध्ये करणार आहेत असं त्यांचं मत आहे. त्यानंतर नवीन वर्षात जानेवारी फेब्रुवारीत भरती संदर्भातील निर्णय होईल. ही ऑफिशियल इन्फॉर्मेशन आहे. ह्याच्या आधी पण मी तुम्हाला सांगितलं होतं की एक तर जानेवारी एंड पर्यंत, म्हणजे जे 31 तारीख असेल जानेवारीची, 30-31 काय असेल ते, तदनंतर तिथपर्यंत भरती पडण्याची शक्यता आहे. पण यांनी सांगितले जानेवारी फेब्रुवारी, पुढे पावसाळा, मध्ये उन्हाळा आणि त्यात ग्राउंड आणि मुलांना त्रास, हा विषय त्यांच्या डोक्यात असेल नसेल I don't know, but आताच्या घडीला डिसेंबर महिन्यामध्ये किंवा जानेवारी महिन्यामध्ये जर भरती सुरू झाली असती, त्यासाठी पहिला आचारसंहितेच्या अगोदर भरती पाडायला पाहिजे होतं. म्हणजे जे आचारसंहितेमध्ये जे 1-1.5 महिना होता निवडणूक वगैरे, त्यामध्ये मुलांचे फॉर्म भरून झाले असते, डिसेंबर एंड किंवा जानेवारीला एक महिन्यामध्ये ग्राउंड संपला असतं. असे नियोजन, कोणत्याही पद्धतीने त्रास नाही. थंडी दिवसात मुलं प्रॅक्टिस चांगली करू शकतात, मुलांना ग्राउंडला चांगले मार्क पडू शकतात. पुढे फेब्रुवारी पडल्यानंतर मार्च जाणार असाच फॉर्म भरण्यात आणि तिथून पुढे मग एप्रिल मे उन्हाळ्याचा तडाखा चालू होते, थोडा सुद्धा विचार नाही. मग असा नियोजन करणार, समाज माध्यम असतील, मीडिया असतील, मुलं असतील, ओरडणार की उन्हाचा खूप त्रास होतोय आणि अशा अशा पद्धतीनं चक्कर येऊन मुलं पडत आहेत, दुखापत होत आहे, हे होतंय, ते होते, सगळ्या गोष्टी. सो अशा पद्धतीनं त्यानंतर मग मंडप घालणार. मंडप घातलं की 11-12 नंतर ऊन सगळं मंडपाच्या बाहेरच पडतंय, मुलांना ऊन लागायचं असं लागतंय, फक्त फॉर्मॅलिटी म्हणून करतात. हा पाठीमागचा इतिहास लक्षात ठेवा, हा विसरून चालणार नाही. त्यामुळं भरती कुठल्या महिन्यात व्हायला पाहिजे, कुठल्या महिन्यात घ्यायला पाहिजे, चांगलं वातावरण कोणतं आहे, त्या पद्धतीनं थोडंसं फार डिपार्टमेंटने विचार करायला पाहिजे. तर बघा यांनी काय सांगितलंय, त्यानंतर नवीन वर्षात जानेवारी फेब्रुवारीत भरती संदर्भातील निर्णय होईल. आता मागील भरतीतील नवप्रविष्ट पोलीस उमेदवारांना प्रशिक्षणासाठी पाठवलेले आहे. पाठीमाग 10 तारखेला वगैरे पाठवून दिलेलं आहे. त्याची पण अपडेट आपण सर्वात प्रथम महाराष्ट्रामध्ये दिलेली होती की 10 तारखेच्या आसपास मुलांना ट्रेनिंगला पाठवले जातील आणि 12 तारखेला पाठवलेलं आहे पाठीमाग, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं राजकुमार व्हटकर सर जे आहेत, अप्पर पोलीस महासंचालक, विशेष प्रशिक्षण व खास पथकाचे प्रमुख, त्यांनी ही ऑफिशियल अपडेट जे काही न्यूजपत्र आहे किंवा मीडिया आहे त्यांना ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आता ही पहिली अपडेट झाली. आता दुसरी अपडेट खूप महत्वाचं आहे, म्हणजे त्यातल्या त्यात जे आकडेवारी आहे त्या आकडेवारीवरती आपण बोलणार आहोत. पहिली अपडेट जर सांगितली कधी भरती पडणार आहे, काय पडणार आहे, पण आकडेवारीचा एक विषय खूप महत्वाचा आहे जी दुसऱ्या न्यूजपेपरने इन्फॉर्मेशन दिलेली होती. बघा, भरतीचे संभाव्य नियोजन कशा पद्धतीने आहे. भरतीचं संभाव्य म्हणजे अंदाजित एक नियोजन आहे, म्हणजे कशा पद्धतीने किती भरती पडणार आहे. त्यामध्ये आपली गृह विभागातील पोलीस भरती सुद्धा आहे. बघा, इकडे सरकार काय सांगते, इकडे मुख्यमंत्री काय सांगते आणि इकडे इन्फॉर्मेशन काय हे पण बघा तुम्ही. ठीक आहे, तर गृह दलामध्ये पोलीस विभागामध्ये 7000 पदे ही संभाव्य पदे आहेत. 7000 पदे म्हणे, 7000 पदे गृह विभागामध्ये म्हणजे पोलीस डिपार्टमेंटमध्ये 7000 पदे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. पाठीमागची जर भरती बघितला त्याच्यामध्ये 4500 5000 भरती ही फक्त एकट्या मुंबईमध्ये, आणि यावेळी म्हणे 7000 पदे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. म्हणजे जर एवढी भरती पडली तर मग कॉम्पिटिशन किती असणार आहे आणि तुम्ही कुठे आहात आताच विचार करा. समजलं काय म्हणतोय? ह्याच्या आधी पण तुम्हाला विश्लेषण दिलेलं आहे, पुढे मी सांगणारच आहे. गृह विभागामध्ये 7000 पदे, शिक्षक किंवा शिक्षण विभागामध्ये 10,000 पदे, स्थानिक स्वराज्य संस्था जे आहे त्याच्यामध्ये 10,000 पदे, MPSC तर्फे भरती जी आहे त्याच्यामध्ये 10,000 पदे, पशुसंवर्धन व अन्य विभाग सगळे मिळून 13,000, म्हणजे जवळजवळ एक 40 ते 50,000 भरती, 40 ते 50,000 भरती. आणि एक 4-5 दिवसापूर्वी आदेश देतात संबंधित विभागातील संबंधित सचिवांना की पुढच्या 100 दिवसामध्ये 1.5 लाख भरती करायची आहे. 1.5 लाख भरती. तुम्ही जर विचार करायला गेला त्याच्या आधी एक महिना परत एक इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिलेली होती की महाराष्ट्र शासनामध्ये 1.5-2 महिन्यापूर्वी आतापर्यंत 2.5 लाख पदे रिक्त आहेत. 2.5 लाख पदे हे जे मगाशी सांगितलं स्थानिक स्वराज्य संस्था वगैरे सगळं सोडून फक्त महाराष्ट्र शासनामध्ये 2.5 लाख रिक्त पदे, त्यातली 1.5 लाख पदे पुढच्या 100 दिवसामध्ये भरायला सांगितलेलं असताना मग पोलीस दलामध्ये 7,000 भरती कशी काय? हा पण एक विषय आहे. सगळ्यात जास्त भरती ही पोलीस जे काही घटक आहेत त्याच्यामध्ये होते, त्यातल्या त्यात वर्ग 3ची सगळ्यात मोठी डिपार्टमेंटकडून ज्या भरत्या होतात किंवा आता जे महाराष्ट्र पोलीसकडून भरती होते त्यातल्या त्यात सगळ्यात मोठी भरती वर्ग 3ची असते. मग त्याच्यामध्ये SRPF असेल, कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, बॅट्समन असेल आणि कारागृह असेल. अशा पद्धतीने या विभागामध्ये सगळ्यात जास्त भरती, सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन ही इथं असते, सगळ्यात जास्त मुलं ही इथं असतात. सो मग 7,000 भरती कशी काय हा एक प्रश्न आहे. एकीकडे सांगताय तुम्ही 1.5 लाख करा, मीडियाला सांगताय तुम्ही 7,000 पदे फक्त पोलीस विभागामध्ये, मग 1.5 लाख पदे आलेत कुठनं? 1.5 लाख पदे आलेत कुठले जे 100 दिवसामध्ये तुम्ही भरणार आहात? हा एक विषय खूप महत्वाचा आहे. तर आता हे संभाव्य नियोजन सांगितलं तुम्हाला, त्याच पद्धतीने पाठीमागचा इतिहास पण सांगितला आणि त्यांनी काय बोललेलं होतं करंटला ते पण सांगितलं. थोडक्यात बघूयात. ह्याच्या आधी देवेंद्र फडणवीस यांनी ऑन मीडिया ऑन रेकॉर्ड सांगितलं होतं की 9,000 भरती करणार आहोत, वयवाढ देऊन 9,000 भरती करणार आहोत. विधानसभा संपली, निकाल लागले, सत्तेवर आले, भांडणं चालू झाली, नाटक चालू झाली आणि जे करायचं ते केलं. अजून सुद्धा भरती पाडायला नाही, अजून सुद्धा वयवाढ दिलेली नाही. वयवाढीमुळं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येणार आहे भरतीला, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येणार आहे, लक्षात ठेवा. ते एक पॉईंट तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. त्याच पद्धतीनं पाठीमागं एकनाथ शिंदे 25,000 फक्त मुलींची भरती बोलणारे, आज 7,000 भरती कुठले काढतात त्यांना एक प्रश्न आहे. तिसरी गोष्ट खूप महत्वाची की जे काही ज्यावेळी फडणवीस यांनी 9,000 भरती बोललेले होते त्यावेळी महाराष्ट्र पोलीस दलातील एक सिनियर अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की 7,500 पदे आम्ही पाडणार आहोत. हा एक विषय. त्यानंतर भाजपाची कोर कमिटी जी आहे त्याची एक विधानसभेच्या अगोदर पूर्व एक बैठक झालेली होती, त्याच्यावरती त्यांनी सांगितलेलं होतं की 13,500 प्लस किंवा 13,500 14,000 भरती आम्ही पोलीस दलामध्ये पाडणार आहोत. हा एक विषय. त्यानंतर आधीमध्ये छोट्या छोट्या गोष्टी आलेल्याच आहेत, 10,000, 12,000, 18,000, 15,000, 13,000 काय असते असतील. तर ह्याच पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीचे जे आकडेवारी आले होते आणि आताची जी आकडेवारी आहे ही आचारसंहितानंतर निवडणुकीच्या नंतर आपण निवडून आल्यानंतर जे मी पाठीमाग बोललेलो होतो की ही शेवटची भरती आहे, त्यातली त्यात मोठी भरती, कोणी कोणी व्हिडिओ बघितले असेल त्यांना माहीत असेल, मी पोटाच्या देतापासून सांगतोय, आपल्याला वस्तुस्थिती माहिती आहे. आणि एकदा निवडून आले की पुढे काय अवस्था करतात ह्या समाजाची, या समाजावरती निवडून येतात, या समाजावरती हक्क गाजवतात, हुकुमशाही असेल सगळ्याच गोष्टी, तर ह्या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न ते करतात का? आणि बेरोजगारीचा दर जर अशा कमी प्रमाणात भरत्या पाडल्या तर 100% ह्याच्यापेक्षा जास्त वाढत जाईल. आणि जी चांगली हुशार पोरं आहेत, जी एक एक मार्काने कमी जास्त होतात, ती काय वाईट नसतात, ती काय ढम्म नसतात, त्यांच्यामध्ये सुद्धा क्वालिटी असते, सगळं असतं त्यांच्यामध्ये. फक्त एक मार्क म्हणजे काय लई कमी नाही, लक्षात ठेवा. पण तुम्ही जर मॅक्झिमम प्रमाणात भरती काढला तर त्या मुला मुलींना सुद्धा वर्दी भेटेल हक्काची. सो अशा पद्धतीनं हे जे आकडेवाऱ्यांचे खेळ चालू आहे ते आता 7,000 वर येऊन टेपलेलं आहे. आणि मागं सुद्धा सांगितलं होतं की आचारसंहितेच्या नंतरच्या ज्या भरत्या आहेत त्या 2 भरत्या पडतील, त्याच्यामध्ये ह्या तुटपुंज जागा असणार आहेत. हे माझं वाक्य आहे, तुटपुंज जागा असणार, त्यातलंच एक उदाहरण बघितलं तर 7,000 भरती. आता वाढेल कमी होईल, अजून एक जागेचा अहवाल जातील, किती येतील, सगळ्याच भरती पाडत नाहीत. सगळ्या दिल्या म्हणून 10,000 जागा आहेत, 12,000 जागा आहेत. आणि पाठीमागच्या जर भरती बघायला गेलं तर आतापर्यंत 65-68% भरती झालेली आहे. ज्या रिक्त जागा होत्या त्या नवीन जागेची गरज आहे. मध्ये नागपूर किंवा कुठल्या तरी विभागामध्ये जिल्ह्याला नवीन जागेंची गरज होती, काहीतरी 300 काहीतरी जागा नवीन पाहिजेत, कारण वाढती लोकसंख्या, गुन्हेगारी, चोरी, हे ते कायदा सुव्यवस्थेचे रिझन देऊन तुम्हाला गरज असताना सुद्धा तुम्ही भरती पाडत नाही, म्हणजे विचार करा. सेम ॲज फॉरेस्ट डिपार्टमेंट, फॉरेस्टनं पण सांगितलं वनमजुराची गरज आहे आम्हाला एवढ्या एवढ्या पद्धतीनं, आणि त्याच्यामध्ये जर आपण परमनंट भरती करून घेतली तर मग वन विभागाला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मदत होईल, त्यांना सपोर्ट भेटेल. हा एक विषय असताना सुद्धा अजून सुद्धा पदभरती पाडत नाहीत. त्याच्यामध्ये परत अटी जाचक अटी की दहावी, कमीत कमी दहावी आणि जास्तीत जास्त 12वी, त्याच्या पुढे कोणीही अप्लाय करायचं नाही. आणि जर केला, निवड झाली तर त्याच्याकडनं हमीपत्र काढायचं, त्याचे क्रॉस चेकिंग करायचं, आणि जर निवड झाली तो डिस्क्वालिफाय. सो अशा पद्धतीनं जाचक अटी जर केलं तर मुलांनी करायचं काय?
शिक्षण हा त्याचा स्वतःचा हक्क आहे, लक्षात ठेवा. तो त्यांना मिळवायला पाहिजे, तो त्यांना घ्यायला पाहिजे. 12वी नंतर पुढे जायचंच नाहीये. आम्ही वन मजूर भरती 10-10 वर्ष, 12-12 वर्ष अजून सुद्धा CHB वरती चालले आहेत. मग त्यावेळीच्या पोरांनी बसायलाच पाहिजे होतं का? हा एक माझा प्रश्न आहे. सो अशा पद्धतीनं पोलीस भरती असेल आणि अदर डिपार्टमेंट असेल, त्याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी दिलेली आहे की सर कशा पद्धतीने भरती होणार, काय होणार. या 2 पेज जे होते मगापासून 2 इन्फॉर्मेशन होती ती पण शेअर केली. आणि पुढे काय होणार आहे, पुढे आता रिक्त जागेचा अहवाल येईल. रिक्त जागेचा अहवाल आल्यानंतर त्याच्यावरती बैठका होतील 2-3. किती भरती पाडायची हे राजकारण्यांच्या हातात आहे, परत परत सांगतोय. त्यांनी तो त्यांचा बिझनेस आहे. 7,000 पाडायचं, 9,000 पाडायचं, 10,000 पाडायचं, 12,000 पाडायचं, किती पाडायचं. त्याच्या अगोदर माझी एक विनंती आहे सरकारला की हे जे शिक्षणाचे अटी आहेत किंवा हे जे मध्ये मध्ये प्रॉब्लेम येतात, मुलं मॅटमध्ये जातात किंवा कोर्टामध्ये जातात, यांच्यासाठी खूप महत्त्वाचं की एज जे आहे, वयवाढीचा विषय आहे, तो पहिला क्लिअर करा. भले पुढच्या 15 दिवसामध्ये असू किंवा पुढच्या 20 दिवसामध्ये असू दे, काय जायचं वेळ ते आत्ताच जाऊ दे, पण भरती पडल्यानंतर जर मुलं मॅटमध्ये गेली आणि जर स्थगिती भेटली तर मग ह्या गोष्टी 2025 एंड सुद्धा होऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. आणि तेच सरकारला पाहिजे. जेवढं मुलांच्या मध्ये तिढा होईल, जेवढं मुलांच्या मध्ये भांडणं होतील, तेवढी मुलांना त्याचा डिसएडव्हान्टेज आहे, तोटा आहे आणि सरकारला त्याचा फायदा आहे. जेवढं लेट जॉईनिंग, जेवढं लेट मुलं हजर होतील तेवढं लेट पेमेंट द्यायला लागणार. तो पण 5 वर्ष पूर्ण होतात, पुढची मुलं किंवा पुढची भरती घ्यायला पुढचं सरकार आलं, निवडून आलो नाही आलो, नंतरच्या नंतर गोष्ट आहे. सो अशा पद्धतीनं हे राजकारण आहे, हा बिझनेस आहे, त्यांचा व्ह्यू आहे. त्यामुळं जी इन्फॉर्मेशन होती, वारंवार प्रश्न होते सर नवीन पोलीस भरतीवरती काय सांगा, कधी पडणार, कधी कसे होणार, तर ह्यांनी जर जोरात हालचाल केली मोठ्या प्रमाणात तर एक गोष्ट जानेवारी एंडपर्यंत ही भरती पडू शकते आणि पाडायला पाहिजे. जर मे महिन्याच्या अगोदर म्हणजे पावसाळ्याच्या अगोदर किंवा पुढे जे महिने आहेत मे उन्हाळ्याच्या किंवा पावसाळ्याच्या अगोदर ही भरती सुरू करायला पाहिजे, अशी विनंती करतोय कळकळीची आमच्या सर्व जे पोलीस भरती करणारे विद्यार्थी आहेत, त्याचमध्ये वन विभाग असेल आणि इतर असेल, त्यांच्याकडून आपण सरकारला विनंती करतोय. त्यासाठी एक पहिली गोष्ट करा की हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा आणि मॅक्झिमम पद्धतीने लाईक करा, म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्या जे काही राजकीय व्यक्ती असतील किंवा अदर कोण असतील त्यांच्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचू दे. कारण की ही तडफड ही माझी नाही आहे, ही धडपड जी आहे, हा जो हार्डवर्क आहे तो पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक मुलग्या मुलगीचा आहे, जी 15 लाखाने प्रयत्न करत असतात पोलीस भरतीसाठी. सो अत्यंत महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला आता आपल्या या चॅनलच्या माध्यमातून शेअर केलेली आहे. सो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याच पद्धतीने दोन्ही टेलिग्रामची लिंक आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला हे दोन्ही परिपत्रक किंवा दोन्ही न्यूज आहेत ते आपण आपल्या ग्रुपमध्ये टाकणार आहोत. त्याच पद्धतीनं पोलीस भरतीसाठी आतापासून तयारी करत असाल, कॉम्पिटिशन खूप मोठी आहे, एका जागेला 200 जागा, एका जागेमागं 200 मुलं प्रयत्न करणार आहेत, 200 मुली प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे ह्याच्यामध्ये जर यायचं असेल तर त्यासाठी एक खूप महत्त्वाचा ट्रॅक तयार केलेला आपण, त्याच्यामध्ये यायचं असेल तर परत एकदा आपली जी बॅच आहे, मंथली बॅच चालू केलेली आहे. सगळं शेड्यूल तुम्हाला तिथं फिजिकल असेल, डायट असेल, त्याच पद्धतीनं दुखापत असेल किंवा स्टेपिंग असेल किंवा स्टॅमिना असेल, अदर सगळ्या एक्सरसाइजची सगळं तुम्हाला गायडन्स केलं जाईल. वीकली टाइम टेबल दिलं जाईल आणि सगळ्याच गोष्टी दिल्या जातील. त्यामुळे एक विनंती करतोय, ज्यांना ज्यांना बॅच जॉईन करायचे त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या स्क्रीनवरती मेसेज करा की मला मंथली ॲडमिशन बॅचला ॲडमिशन घ्यायचं आहे. त्यामुळं तिथं जर तुम्ही मेसेज केला तर तुम्हाला लगेच आपली जी टीम आहे तुम्हाला ते मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे आतापासून एक एक पावलं टाकूयात आणि कमीत कमी 100 पावलं आपल्याला इतर मुलांपेक्षा पुढे राहायचं असेल तर आतापासून सुरुवात करायला पाहिजे. 1 डिसेंबरपासून आपली बॅच चालू झालेली आहे. आज तारीख आहे 13, 14, 15 डिसेंबर काहीतरी. सो इथंपर्यंत सगळं तुम्हाला अपडेट परत एकदा सेंड केलं जाईल. त्यामुळे ज्यांना ज्यांना यावेळी पोलीस भरतीमध्ये वर्दी मिळवायची असेल तर एक विनंती करतोय की पटकन मेसेज करा. फक्त मंथली 300 रुपये फी आहे. एवढ्या कमी फीमध्ये सगळं गायडन्स तुम्हाला असणार आहे. अगदी तुमच्या स्टेपिंगपासून ते सिलेक्शन होईपर्यंत सगळं गायडन्स तुम्हाला या बॅचमध्ये असणार आहे. सो ज्यांना ज्यांना ॲडमिशन करायचं असेल त्यांनी या व्हॉट्सअप नंबरवरती जे स्क्रीनवरती दिसतोय त्याच्यावरती पटकन मेसेज करा. मंथली ॲडमिशन बॅचसाठी प्रवेश घ्यायचा आहे 2024च्या पोलीस भरतीसाठी, असं तिथं रेफर करा, म्हणजे तुम्हाला आपली टीम मदत करेल. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.